मोदींनी बायकोला सोडलं, मुलंही नाहीत: प्रकाश आंबेडकर. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. अनेक ठिकाणी जाहीर सभा घेऊन त्यांनी मोदी विरोधात रणशिंग फुंकलं आहे. तसंच मोदींना हरवायचं असेल तर जागा वाटपात न अडकता सर्व पक्षांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे, असा सल्लाही त्यांनी दिला. यापुढे जाऊन मोदी भ्रष्टाचारी आहेत की नाहीत याबाबत आज त्यांनी जाहीर सभेत भाष्य केलं. ते आज अकोल्यात बोलत होते. मोदी घोषणा करतात की ना खाऊंगा ना खाने दूंगा. आपल्याला काय वाटतं, याने बायको सोडून दिली आहे, मुलंही नाहीत, मग कोणासाठी कमवणार? आपल्यालाही खरं वाटतं की एकटाच आहे, हा एकटाच आहे तर कमवणार कोणासाठी? आगेपिछे कोणीच नाही आणि म्हणून आपल्याला विश्वास वाटतो का बाबा खरं बोलतो, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. ते पुढे म्हणाले की या बाबाचं खाणंही वेगळं आहे, तो खात नाही, लाच घेत नाही किंवा भ्रष्टाचार करत नाही, हे सर्टिफिकेट मी तुम्हाला देतो, पण तो दुसऱ्यांना खिलवतो हे लक्षात घ्या. तो स्वतः खात नाही, तो दुसऱ्यांना खिलवतो आणि दुसऱ्यांना खिलवून झाले की त्यांना म्हणतो की अर्ध मला, असा आरोप आंबेडकरांनी केला.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.